जागा आल्या, त्याच्यात पण सर्वांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. आता इथून पुढं आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अधिक जोमाने काम करायचं आहे. 4 महिने निवडणुकीला आहेत. बघता बघता दिवस जातील. त्यामध्ये मी आधीच सांगतो, मुंबईमध्ये ठरेल अजून, पण शक्यता मुंबईमध्ये प्रत्येक वॉर्डची निवडणूक होईल, वॉर्ड वाईज. आणि दुसरीकडं 4चा वॉर्ड राहण्याची शक्यता आहे. काही कार्यकर्ते म्हणतात दादा 2चा राहायला पाहिजे, काही म्हणतात 3चा राहायला पाहिजे. पण मी आत्ताच धनंजयशी बोलत होतो, धनंजयचं म्हणणं 4चा राहायला पाहिजे. प्रत्येकाचे वेगवेगळे मतप्रवाह असू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. सांगणं हे तुमचं कर्तव्य आहे. शेवटी अंमलबजावणी करत असताना बहुजनांचा आदर करून आम्हाला पुढे जावं लागतं आणि त्यामुळं जसे प्रभाग पडतील तसं आपण आपली मानसिकता केली पाहिजे. मग असं केलं तर कसं, तसं केलं तर कसं, काही नाही. कसेही प्रभाग पडू द्या, आपली आपली तयारी अतिशय व्यवस्थित असली पाहिजे, ती सर्व ठिकाणी असली पाहिजे. त्याच्यामध्ये सर्व आमदारांनी, सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि नेतेगणांनी तिथं मार्गदर्शन केलं पाहिजे. पुढच्या काही महिन्यामध्ये त्याच्यामध्ये जवळपास राज्यातल्या 28 महानगरपालिका, 25 जिल्हा परिषदा, 285 पंचायत समित्या आणि अनेक नगरपालिका आणि नगरपंचायती. आता आम्हाला उपमुख्यमंत्रीपद, कुणाला मंत्रीपद, राज्यमंत्रीपद, खासदारकी, आमदारकी मिळाली. कार्यकर्ता ज्यांच्या जीवावर आम्ही खासदार, आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यमंत्री झालोय, त्यांना देखील वेगवेगळी पदं मिळाली पाहिजे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना जीवाचं रान करून मैदानामध्ये उतरायचं आहे आणि हे उतरत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठंच आपण कमी नसतो, प्रयत्न करायचा असतो. प्रयत्नाती परमेश्वर असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळं स्थानिक नेतृत्वाची, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या त्यांच्या पातळीवर युती करायची, करता येईल का नाही करता येईल त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल. आज आपण आपल्या पद्धतीनं सगळ्यांनी अतिशय मनापासून काम केलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसला कट्टरवाद कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही. भविष्यात पण राष्ट्रवादीला कट्टरवाद कदापि मान्य होणार नाही, हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी स्वतःला आमच्यासह सर्वांनी झोकून देऊन काम केलं पाहिजे. यावेळेस आपण तरुणांना, तरुणींना महिलांना शक्तीला संधी मोठ्या प्रमाणावर देण्याचा त्या बाबतीमध्ये प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आपली पक्ष संघटना वाढवण्याच्या करता अधिकाधिक तरुण तरुणी, अधिकाधिक माता भगिनी, अधिकाधिक डॉक्टर, वकील, व्यापारी, उद्योजक अशा अनेक घटकांना आपल्याला पक्षात आणायचंय, पक्ष कार्यात आपल्याला सक्रिय ठेवायचंय. आता लाडक्या बहिणींचे पैसे बंद करतील, मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, जोपर्यंत आम्ही त्या बाबतीमध्ये महायुती सरकारमध्ये काम करतोय तोपर्यंत माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही बंद होऊ देणार नाही. केल्यानंतर ते लोक आपल्यामध्ये येत आहेत, परंतु मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, नवीन येणाऱ्यांचं तर स्वागत आपण करूच, परंतु जे पहिल्यापासून आपल्या बरोबर आहेत त्यांनी पण असं समजता कामा नये, अरे नवीन आल्यानंतर आमचं काय, तुमचंही चांगलं होईल, येणाऱ्यांचंही चांगलं होईल. ज्याच्यात कर्तृत्व असेल, ज्याच्यात नेतृत्व असेल, ज्याच्यात धमक असेल, ज्याच्यात ताकद असेल, ज्याच्यात सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता असेल, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संधी देईल. ही मोठ्या प्रमाणावर तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये ग्रीनरी वाढवण्याचा देखील काम करेल, अशा प्रकारचा विश्वास हे आजच्या माझ्या 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी या निमित्तानं व्यक्त करतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, कदापिही जर तुम्हाला कुठं असं कानावर आलं की इथं काहीतरी वेगळं कानावर येत आहे, त्यावेळेस लगेच संपर्क साधा. माझी आपल्याला विनंती आहे, कधी कधी प्रवक्ते लोक, आमदार लोक त्यांना माहिती नसताना पण बरंच काही सांगायचा प्रयत्न करतात. फार महत्वाचे प्रश्न विचारले तर सरळ प्रवक्त्यांनी आमदारांनी सगळ्यांनी सांगावं की याबद्दल वरिष्ठ नेते काय ते बोलतील. प्रत्येकाने बोलण्याचं काही कारण नाही. संघटनेमध्ये काम करत असणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याकडे पण माझं लक्ष आहे. मी इतके दिवस लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक म्हणून थोडंसं गप्प बसत होतो. आता इथून पुढच्या काळामध्ये इथं समोर बसणाऱ्या कार्यकर्त्यांना आम्हाला वेगवेगळी पदं मिळवून द्यायची आणि त्यांना पदं मिळवून देत असताना संघटनेमधला कोण पदाधिकारी जर कुठं चुकीचं वागत असेल, जर कुठं तो कमी पडत असेल तर त्याची हयगय केली जाणार नाही. याही गोष्टीची नोंद कृपा करून त्या बाबतीमध्ये घ्या. काही काही हौसे नवसे गवसे असे लोक असतात, परंतु त्या हौसे नवस्या गवस्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. काम करताना गटाचं तटाचं काम करायचं नाही. आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना वाढवायची. इथं कुठलाही गट तट चालणार नाही. इथं पक्ष म्हणून आपण सगळेजण एक आहोत, हा आपला परिवार आहे, हे कृपा करून कुणी विसरता कामा नये, कुणी त्या ठिकाणी नाकारता कामा नये, कुणी त्याच्यामध्ये वेगळा विचार करता कामा नये. ह्याही बद्दलची मी सूचना आपल्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं करतो. खूप काही गोष्टी आपण आपल्या राज्याच्या भल्याच्या करता करत असतो.